मी यशवंत बाबासाहेब बुरकुल, गट क्रमांक चोपन्न, पिंपरी राजा सर्कलमधून, गण क्रमांक एकशे सातमधून पिंपरी राजा गणातून मी निवडणूक आहे निवडणूक लढत आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे या गट आणि वंचित बहुजन आघाडी यांचा आमचा दोघा मिळून आमची युती आहे. त्यामुळं काँग्रेस तिघाची युती आहे आमची.
काँग्रेस.
युतीमध्ये आम्ही तिन्ही उमेदवार विजय हो अशी मी मतदारांना आवाहन करतो. आणि मी ज्या पक्षाकडे होतो पहिलं त्या पक्षाच्या याच्यावर मला वीस वर्षांना फक्त त्या पक्षानं काही दिलं नाही. आज मला हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाकडून उमेदवारी भेटली आणि त्या उमेदवारीमध्ये मी त्यांच्या जरूर गुलाल उधळील हे असं आश्वासन करतो.
हा, याच्या आधी भाजपचे पण तिथं अ, प- हे होतं, उमेदवार होते, काय कामं केले त्यांनी?
कामं तर आम्हाला काही दिसले नाही द्यायला. आता जनतेला दिसन काय म्हणता मग जनता दाखवून देईल द्यायला काय काम केलं म्हणून द्यायला. गावात रस्ते आहे, पाणी आहे, म्हणजे टाक्याचं काम अर्धं राहिलं आहे, काही लोकांना अजून काही सुविधा माहीतच नाही गरीब गोरगरिबांना. ती आता जनता पेटीतून दाखवून देईल त्याला मतदान.
बरं, आज त्या भागामध्ये टँकरनी पाणी येतात, त्या भागामध्ये पाणी नाही, तळ्याला पाणी नाही, एरियाला पाणी नसतात, त्या भागामध्ये
तळ जवळ आहे तिथं.
आता ते
प्यायला पाणी नाही. तुम्ही काय प्रश्न सोडणार त्या पाण्यास?
आता त्याच्याबद्दल मी आपले जे गोरगरीब जनता आहे, मतदार जनता आहे, ते त्याचा आवाज हा आपल्या शासनापर्यंत पोहोचील, कशा पद्धतीने पोहोचता येईल आणि ती सुविधा मी पूर्ण करील. आणि मेन आमच्या सर्कलमध्ये एक मोठा आहे, आमच्या पिंपरी जिल्हा जिल्हा परिषद सर्कलमध्ये आम्हाला काटा जर घुसला तर संभाजीनगरला यावं लागत आम्हाला. त्यासाठी आरोग्याची सेवा काटा मोठा दवाखाना उभारता येईल ही आमची तिन्ही आम आमच्या पक्षाकडून आम्ही प्रयत्न करू आणि शंभर खाटाचा दवाखाना उभा करू अशी मी गाव येतात मतदार लोकांना.
शेतकऱ्यांचा पण प्रश्न भरपूर आहे.
शेतकऱ्याचा प्रत्येक आमचे वीज विजेचा प्रश्न आहे, प- प्रत्येक वेळेस आहे ऐन वेळेला वीज येत नाही, रात्री बेरात्री वीज, त्यासाठी मी प्रयत्न करेल की आम्हाला दिवसभरात कशी वीज देता येईल तशी ते आम्ही शासनाकडे शासनादारी त्याच्या त्याबद्दल काय करता येईल ते बघू.
काय आव्हान करशील तुम्ही लोकांना?
मतदार हे सांगे की आम्हाला आम्ही तिन्ही पक्ष तिन्ही मत तिन्ही पक्षाचे जे उमेदवार आहे आम्ही तळागाळातले, मोठ्या घराचे नाही आहे, पण आम्हाला अशी सगळ्या मतदारांना विनंती करतो की आम्हाला हा हा जन आता जनशक्ती आहे, लोकांकडे धैर्य ना, आमच्याकडे फक्त जनशक्ती आहे.
धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असं आहे
ते आम्ही तिन्ही उमेदवार विजय होईल अशी मी तुम्हाला आश्वासन देतो.
आपलं नाव,
माझं नाव यशवंत बाबासाहेब बुरकुल, पक्ष नाव उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि
पक्षाचं नाव,
काँग्रेस
मग युथ.
काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी.
समोर आणि काय समस्या आहे तुमच्या समोर?
भरपूर समस्या आहे. जिल्हा परिषदमध्ये मी नाही, पण आमचे मिसेस उभे आहे मंगल अजय सिंग चव्हाण, त्यांना अं, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून उमेदवारी भेटली आणि आमची जी युती आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी, आमच्या युतीत या तिन्हीच्या युतीत आम्ही आता अं, जनतेला आवाहन करणार आहे की बा आम्हाला युतीत मतदान करा. सर्वसमावेशक लोक आम्हाला मतदान करतील, सगळ्या अं, जाती धर्माचे लोक आमच्यासोबत राहतील, एवढीच मी मतदारांना आवाहन करतो. आणि वि- आमचं विकासाचं विजन म्हणजे काय आहे, जिल्हा परिषदला अं, गावांतर्गत रोड असतात किंवा तुमचे शाळा, आरोग्य ह्या विषयावर भर देऊन आणि सामान्य माणसाला ह्या म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समितीतून काय फायदा होतो, जो वैयक्तिक फायदे असतात ते फायदे आम्ही मिळवून देऊ, एवढंच बोलतो. आणि
बरं, तिथे याच्या अगोदर जिल्हा परिषदला मेंबर जे भारतीय जनता पार्टीचे होते, त्यांनी याच्या काय विकास कामं केले त्या भागात?
हो, ते आता आम्हाला काही सांगता येणार नाही काय.
ठीक.
तुमच्या उमेदवारांनी कचनेरमधून उमेदवारी दाखल केली, आज छाननीचा दिवस होता, काय सांगता?
आज छाननी मी निरीक्षक होतो औरंगाबाद तालुक्याचा वंचित बहुजन आघाडीचा. आम्ही जाधवला तिकीट दिलं होतं आणि आमची युती जी आहे ते उबाठा आणि काँग्रेससोबत झालेली होती, परंतु त्यांनी बी जे आहे तो धर्म पाळला युतीचा, त्यांनी उमेदवार तिकीट टाकला नाही. आमचा जे फॉर्म ॲक्सेप्ट झालेला आहे आणि वंचित बहुजन आघाडी काँग्रेस आणि उबाठासोबत आम्ही बिलकुल टफ फाईट देणार आहे. कचनेर गण एकशे आठमधून जे आहे तो आमचा उमेदवार विजय होणार आहे शंभर टक्के. औरंगाबाद तालुक्यातून आम्ही एकच जागा घेतलेली होती, म्हणून काँग्रेसने बी आश्वासन दिलेलं आहे, उबाठाने सुद्धा दिलेलं आहे. त्या हिशोबाने ते पूर्ण काम करतील. आमचे तालुका अध्यक्ष बी आमच्या सोबतच आहे.
युती म्हणून सांगा.
सांगितलं.
बोला.
अं, काय सांगाल भाऊ, तुम्हाला वंचित कोण कचनेरमधून उमेदवारी जाहीर झालेली आहे,
मी राहुल भाऊराव जाधव, अ, वंचित बहुजन आघाडीचा अधिकृत उमेदवार. आम्ही युतीमध्ये एकशे आठ कचनेरगण या ठिकाणाहून लढत आहे. त्याच्यासाठी आमच्या सोबत जे युती झालेले आहेत, मित्रपक्ष आहेत, ते मित्रपक्षही आहेत, ते ते जिल्हा जिल्हा परिषद लढत आहेत. आम्ही युतीमध्येच लढणार आहोत आणि मोठ्या अ, संख्येनं मोठ्या यानं विजयी होणार आहोत.
काय आव्हान असेल तुमच्यासमोर?
आमच्या म्हणजे आम्हाला आव्हान खूप मोठे मोठाले पक्ष आहेत, पण त्या पक्षाच्या पण आम्ही जास्त वंचित बहुजन आघाडी म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांचा पक्ष आणि युती उद्धव बाळासाहेब ठाकरे काँग्रेस यांचा पक्ष आहे. आमची युतीमध्ये आहे. आम्ही युतीमध्ये असल्यामुळं आम्ही ही जागा शंभर टक्के जिंकणार.
काय
अख्खा पॅनल पूर्ण आमचा.
काय विजन?
काय विजन असेल तुमचं पंचायत समितीचं पूर्ण विकासाचं
विक- विकासावर आम्ही शाळा असो का इतर कोणतेही काम असो, शेतकऱ्याचे काम असो किंवा कोणत्या रो रोडाचे असो, गावाचे असो, प्रत्येक कामामध्ये आम्ही हातभार लावा ये- करणार.
विकास.
काय आव्हान करसाल तुम्ही मतदारांना?
मतदारांनी आम्हाला भरभरून विजय अ, द्यावा आणि विजय करावा.
आपलं नाव?
मी राहुल भाऊराव जाधव, राहणार कादराबाद, अ, कचनेर गणातून एकशे आठ.
पक्षाचं नाव सांगा.
पक्ष वंचित बहुजन आघाडी, अधिकृत उमेदवार आहे आम्ही युतीचे.
मिसेस.
एक मिनिट.